हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर हे आहे मोगरा आणि मोगऱ्याला छान फुलं लागलेत. आता जवळपास एक सकाळच्या 10:30 होत आलेत. नाश्ता वगैरे झाला आहे आमचा आणि आता बनवायचा आहे स्वयंपाक. तर इथं फुलं दिसली मला, तर म्हणलं आता थोडीशी फुलं काढून ठेवूया. तर काल तोडलेली फुलं पण मी तशीच ठेवलेत आणि आता हे आजचे आणि कालची फुलं असं मिळून थोडासा छोटा गजरा करावा म्हणते मी. आणि हे बघा, त्याला आता मी फुलं काढते. तर हे बघा किती छान असे फुलं आहेत. तर ह्या कळ्या अशाच ठेवायच्या, म्हणजे नंतर अजून हे जे फुलं होते तयार. थोडीच आहे, भर संपत आला आता फुलांचा. हे बघा इथं पण ह्याला माती लागली आणि इथं पण कळ्या अशा आहेत सगळ्या. तर आमच्या गेटची चावी हरवली बहुतेक, तर ते शोधायला लागले सगळे. आणि असं काढलं की मग हे नंतर कळ्या तशाच राहतात आणि मग कळ्यांची नंतर फुलं होतात. थोडीच आहेत वाटतं. संचितने सकाळी उठल्या उठल्या मला एक आणलं होतं. सापडली का नाही? नाही. हे बघा किती मोठंच्या मोठं फुल झाले गुटगुटीत. आणि हे उद्या फुलणार, हे मोठीवाली कळी लगे बघते बघ, ही उद्या फुलणार. ही जादू तेरे जिस्म का. संपली, संपली वाटतं, संपली फुलं. एवढीच आहेत का? हे बघा एवढीच निघाली फुलं. पाणी. तर हे बघा इथे एवढी फुलं निघाली. आणि हे कलमी आंबा आहेत, तर आताच काढून आणलेत. आणि हा रात्री पाऊस झाला तर त्या पावसाने पडला होता खाली, त्यामुळे ते पिकत आले. तर म्हणजे पाड लागला ह्याला. हे बघा तर पिवळा झाला आहे आतून. तर हा पहिला खाऊन टाकायचा. इथे दूध गरम करून ठेवले आणि इथं ही कालची फुलं आहेत. तर ह्या दोन्हीचा मिळून गजरा करणार आहे मी आता. छोटासाच होईल पण करणार आहे गजरा. हे बघा इथे एक मच्छर आहे आणि मच्छरचा थोडासा एक पंख मोडलाय आणि पप्पांनी तोडलाय संचितच्या.
पप्पानी ते पण
आणि आता झूम करून आपण बघू.
हो का, हो का, ऍक्च्युली उडतंय आता पण. हो का,
10:30 वाजलेत ना?
10:30, 11. हो का, हो का, हो का, हो का, उडते
राहू दे, राहू दे, राहू दे बिचारा मच्छर.
ते जायला लागले की लॅपटॉपच्या खाली.
असं दिसतंय बघ.
मी त्याला पळून पळून तिकडं आणलंय.
तुमच्या लॅपटॉपवरची धूळ सुद्धा दिसायला लागली एकदम बारीक बारीक. असा किती क्लीन दिसतो लॅपटॉप झूम केल्यावर. द्या टाकून त्याला काय. अरे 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 <laughs> मरेल म्हणजे काय आता त्याला
चपटा चपटा हाणायचा.
टाकूनच द्यायचं आहे है ना.
कसं पकडायचं चिमट्यानं का चुचायचं त्याला का चुगळून घ्यायचं?
कुठं गेला?
इथं.
त्या टाकून काय त्याला ते बेडच्या खाली तिथं द्या कोपऱ्यातून टाकून है ना.
हे, गेला उडून.
<laughs> त्याला पंख तुटलाय त्यामुळे त्याला उडता येणार रे, है ना.
द्या.
काय रे. <laughs> चला झाडून घेऊ इथलं निम्म अर्ध झाडून घे सोडून तुमच्या मच्छरच्या नादात. हा बघितलं होय, तुमच्या मच्छरच्या नादात इथलं निम्म अर्धच झाडून राहिलं. घाई ग, गावठी मच्छर कसला असतो अजून? <laughs> गावठी मच्छर कसा असतो रे?
असतं की असलं.
सोनक्यात राहतोय म्हणजे गावठी असं त्याला म्हणायचं आहे.
गावच आहे की मग हे.
हं?
काय सिटी आहे का मोठी पुण्यावानी?
नाहीच की सिटी, कोण म्हणते सिटी? बघा
शेती नाही तीन सगळं ट्रॅक्टर नाही तीन.
काय आताच कळते त्याकडे. ती सोनक्यात पंढरपूरमध्ये राहणारा पोरगा नाही, 10वीपर्यंत फार फार तर तिथून पुढं. तर आम्ही आलो आता आमच्या विहिरीजवळ आलो आहे आणि तुम्हाला विहीर दाखवते आमची. तर हे बघा इथं विहीर आहे आतमध्ये आणि पाणी आता पाऊस रोज पडतोय त्यामुळं पाणी जास्त आहे. नाही बघा ती चिमणीने ना घरटी तयार केलेत, मी झूम करून दाखवते. हे बघा एकदम विहिरीच्या वर आणि त्याच्यात चिमण्या पण आहेत. हे बघा कशा बसलेत. आणि इकडे कढीपत्ता वगैरे पण आहे. आणि इथं एक नारळाचं झाड आहे, इथं पण एक वर असं नारळाचं झाड छान असं. आणि मस्त असं संध्याकाळचं वातावरण. तर जवळपास एक आता 5:15 वाजत आलेत आणि हे लाईटचं काय तर आहे त्यांचं चाललंय बघायचं काय बघते. आणि हे पेटी आहे आणि या पेटीत काय आहे माहिती नाही मला, तर दोन आहेत पेटी, इथे एक आणि इथे एक. आणि इथं पण एक कॉक आहे. आणि हे बोराचं झाड आहे का? होय हो, हे मोठं दिसतंय ते. हा बोराच्या झाडासारखं दिसलं मला. तर इथे एक झाड आहे आणि हे इकडं सगळा कढीपत्ता आणि इथून पण जायला येते बहुतेक विहिरीमध्ये असं. आणि इथून पण एक रस्ता आहे, पण तिथं जाऊन बघायला येते, पण आता मी नाही जात बाबा, मला भीती वाटते. आणि पाणी भरपूर आले, चिमण्यांची घरटी वगैरे येत आता. आणि जायचं आणि तिथं आम्ही राहतोय बघा, इकडं घर आहे, ते पत्रा आहे बघा, इकडून आलोय खाली असं. इथून हे पत्र्याचं शेड, हे इथून आम्ही आलोय असं चालत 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 इथंपर्यंत आलं.
आणि सगळी शेती शेती सगळीकडे आहे. कोणी ऊस लावलाय, काय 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 चालू आहे बघा. हे सुद्धा जळण न्यायला चांगलं आहे की.
पुढे
आमच्यात तर असल्या बायकांना दिसलं ना आमच्या गावाकडं तर सगळं घेऊन जातील, माहित आहे का? मी किती तर जणींना बघितलं हे असले घेऊन आलेले आणि हे असंच पडलंय. हे बघा, इथं इथं जळण आहे, इथं थोडंसं, इथं थोडंसं आहे. आणि मस्त असं छान क्लायमॅट. संचितला सोडून आलोय आम्ही. हे बघा, इथं पण वारुळ आहे की. ह्याच्यात 100% एखादा साप असेल ना. वारुळ आहे. नागपंचमीला वारुळाला यायचं, दूध घालायचं. चला खाली बघून चालत चालत जाऊ, नाहीतर पडायचं तोंडावर. हे बघा, असा रस्ता आहे, पाणी.
ही बोर
हा, हे माहिती आहे की हो, ते मोठे मोठ्या बोराचं झाड आहे का असं मला वाटलं होतं. हे बघा, ह्याला बोरं लागलेत का हे? नाही नाही, पान आहे.
ही बोर
आता जानेवारीमध्ये येतात ना, संक्रांतीच्या वेळेस असतात. आता कुठले आले तेव्हा? कसलं झालंय अवतार, बिना फ्रेश होता चालेल. तोंड गर पाऊस नाही तरी पण चिकट चिकट कसं काय वाटतंय तोंड?
सगळं बोरा झाडाचं बोर.
कुठं आहे? छान वारं सुटलंय. हे असले बोरं खाऊन तर जमाना झाला माहिती आहे का? हे बघा, जेव्हा मधमाशी हे करायला लागले वाटतं का मुंगळा आहे, मुंगळा आहे. हा, ह्याचा वापर डबल करायचा का टाकून द्यायचा आहे?
वापर होतो इकडं.
आणि काय काय फुटलेले असतील तर
थोडं पाणी मिळणार नाही तिथनं. ते ह्याचं झाड आलं वाटतं सीताफळाचं माझं.
काय माहिती. हे आपलंच आहे ना? हा,
कुठलं तर ते उसाला केलेलं ड्रीप आहे तिथं सुद्धा बोरा झाड आहे बघ.
हे पायपा.
तुमची दादा गेला असेल काय वापर?
मग काय, हे तर सगळीकडे कडीपत्त्याचे झाड आहेत. हे बघा, तिकडे पत्ता आहे, इकडं इकडं हे ड्रीपच्या पायपा, सगळीकडे कडीपत्त्याचे झाडं चालेत म्हणलं.
बघ किती झाड.
आता हे जे सगळी पाले गळून पडले होते, नवीन सगळा फुटायला लागला इकडे पत्ता. ह्या बिया पडल्या की मग रोपं नवीन तयार होते.
काय झालं?
ते रुचिकचं झाड आहे, रुचिक नाही काय म्हणते त्याला, ते रुई.
ऊन नसल्यावर असं फिरायला छान वाटते, उन्हाचं नाही वाटत. एकदा आपण भर उन्हात चालतो. इथून आलो बघा मी, इथून अशी गोल गोल फेरी मारून इथपर्यंत आलो. हा
काय होऊनच गेलं सगळं.
काय झालं?
बघूनच गेलं, वाघोळात आलंय ग.
अरे च्या, खाली झाड वारुळ, वारुळ नाही ते मातीत असली वेगळी असली का मग ते होते. ते वारुळ तयार केले त्यांनी त्या ह्याच्यात.
कीड लागणार झालं त्याला.
झाडाला ना, झाडाला पोषण मिळालं नाही. लागलेत की तरी. हे पण आपलंच ना, मग आपण येत नाही इथलं नारळ हे घ्यायला.
होय.
इथलं मला वाटतं जे कोणी येईल ते घेऊन जात असतील. आहे हे बघा इथं पण आहे. पावसामध्ये म्हशींना शेळ्यांना खायला बरं आहे.
आले की ग बाळा.
कुठं आहे <laughs> संचित दिसतोय का? या
या
खुर्ची बसलाय का?
या.
खुर्ची बसलाय काय? आला का? <laughs> खेळाय गेलता.
निघाले निघाले
<laughs> त्याचं म्हणणं मला सोडून कुठे गेलाय हे ना. गेला आलं, चप्पल चप्पल शोधतोय, चप्पल घालायला लागलाय. ए मका
वाढलंय तर
गवत आहे. म्हणजे लावताना त्याच्यात आणि ह्याच्यामध्ये एकत्रच लावायचं काय ऊस?
काय? हा एकच आहे दोन. त्या आपल्या ह्याच्यापासून इथपर्यंत एवढं.
म्हणजे लावताना एवढा सगळं एकत्रच लावायचा ऊस. आणि काढलाय कधी?
त्याला जाऊन बरेच दिवस झाले.
इथं शेळ्या घेऊन आलेत. कोण आले शेळ्या घेऊन?
हो आले की परत.
शेळ्या घेऊन <laughs> आता फिरवत येतात काय? फिरवून आपल्याला परमिशन काढून का असंच यायचं फिरवायला, गवत खायला.
कुठं?
हे आलं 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 बाळ. <clears throat> अरे तिथून कुठून येतोय?
ए तिकडून नाही, इकडून.
इकडून नाही, इकडून. काय आपण आता तिला बोलवायची गरज, आता जाणारच होतो ना आपण.
असं तिकडून. हा ही जाळी लावली वाटतं संजना. खाली दोन अडकले.
हो यात पक्षी अडकले होते ना. चला बरं जाऊन जवळून बघू तिकडं कशी लावली. काय खातोय?
चिंता.
अरे बापरे आंबट. ई कोण दिली?
हे काय ना आणल्या त्या मुलकाची चिंच आणल्या.
बघू मला एक थोडीशी. तोंडाला पाणी सुटलं पण आता आंबट का वाटत नाही.
कुठले लागते खूप.
लय आंबट आहे.
1400 रुपयाची विकली.
चला.
नाही, चांगली आहे.
लय आंबट लागते मला तर. संचित खाऊ नको, खोकला लागेल बघ, विक्स गोळ्या नाही. चल.
चला.
विहिरीकडे.
वेगळं झालं की त्या दिवशी जाऊन.
विहिरीकडे कशाला आता?
असल्या वातावरणात चिंचा नसत्या खायच्या.
दादांबरोबर काल गेलता.
किती आले ह्याच्या.
हिथं हे पण चालू करते ना पाणी असल्यावर, म्हणजे हे लावल्यावर ऊस का डायरेक्ट नाही करत आता ते पाईप असल्यामुळे.
नाही येत नाही काय लावल्यावरच काय झालं.
म्हैस.
त्या बांधात सगळे झाड होते, ते ऊस लावलेला बांध आहे का नाही, तिथे सगळे आंब्याचे झाड होते 7-8.
हा. सगळे तोडले.
सगळे तोडले बांधाच्या नादात.
विहिरी तर मी चुकले ना, चार पाय दिलाय तो.
कुणी? तू कशाला थुकला? हे खराबच झालंय का मग आता?
कुठलं हे कुठलं?
हे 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 मका हे ऊस आहे ते असलं दिसायला लागलाय पिवळा पिवळा पडल्यावाने. हे कोणाचं आहे? हे कोणाचं आहे? हो, त्यांचं आहे ना शेजारचं आपल्या.
चला.
ते आहे.
ते झालं की खेळून तू?
काय?
खेळून झालं का?
ते जाळी बघू की आपण, चला बरं.
काय बघायचं.
त्यामध्ये काल काल का परवा कुठला पक्षी हो? पारवा. दादा काल गाणं म्हणायला लागले ते पारवा. ते पारवा खाल्लेला चांगला असतो.
बघायचं काय?
नको नाही तर ते बाय बसले की तिथं उभं राहिले.
नाही बदली आहे चिंचनेर करायला.
हा कोण आई?
हा, चिंचनेर करायला.
ते बघ मी आले बघून जवळून. तर इथं मका केली होती, तर त्या मकेचं पडलेलं त्याची सगळी झाडं तयार आले ते झाले तिथं पाऊस पडून पडून. हे बघ, हे बघ
मी पण लेस लावतो.
कसं आले सगळं. हे आपण जाळायला का नेलं नाही मग?
पप्पा पप्पा, माग तुम्ही
कसं झालं त्या सगळं मका इथं केली होती आणि त्याचे राहिलेलं शिल्लक, तर ते पाऊस पडून पडून सगळे झाडं तयार झाले तिथं मकेची अशी.
चावी द्या.
काय म्हणतोय? होय रे पोरा. संचित दादा, संचित दादा काय पाहू देत नाही, बघत नाही. ते बघा आता इथंपर्यंत आलो आम्ही. आणि कुठून आलो होतो ते बघा, त्या नारळाच्या झाडापासून आलो आम्ही चालत. तिथून एकदम छान वाटते संध्याकाळचं फिरायला, मस्त मस्त. तर बघा इथे मी शेंगा काढायला एकाच साईडचं घेतलं, तर त्याला शेंगाच नाहीत आणि आतमध्ये जास्तच घाण आहे, त्यामुळे आतमध्ये गेले नाही. आणि इथं आम्ही काल आंब्याचं झाड लावले इकडे. हे बघा आता काल खूप तिथं होतं म्हणजे किचनजवळ, तर तिथून काढून इथं लावले, त्यामुळे आता सुकले थोडंसं, पण पाऊस रोज पडतोय त्यामुळे 100% येणार नाही. तर म्हशीच्या पिल्लाला हे देते खायला मी आता.
<laughs> कसं खाते, किती छान व्हिडिओ निघते ते, एकदम मस्त फ्रेश, किती क्लिअर असं वाटते. मस्त असं गावाकडचं वातावरण आणि छान वाटते संध्याकाळच्या वेळेस. कसलं मोठ्याच्या मोठं आहे.
वासरेच मारले काय
हा.
हा, हे ते नव्हतं पहिले.
असले
कुठनं आलंय?
पावसात आला असेल कुठून तर तुम्ही
तिकडे टाकलं का गेटच्या बाहेर?
नाही, आता काल बॉल खेळत होतो, काल नव्हतं इथं काही.
<laughs>
ते आलंय कुठनं तरी हो.
काल म्हणजे आता मी फवारा मारता सुद्धा नव्हतं ना इथे मी मारले की औषध आता हे काय
हा, येऊन बसलंय ते.
मरलं असं मग हलाही नाही काय की त्याला
हा,
आता आलं हे कुठलं तर बघ.
फवाऱ्यानं.
हम्म?
मग फवाऱ्यानं हलाही नाही काय?
नाही
ते एका जागेलाच बसलाय ना ते, पप्पानी पण असं नाही पाडत.
त्यावेळी मला दिसलं असतं ना इथं आता इथं आपण मारलं असेल मारलं असेल त्यावेळी.
ढकल का काठ्या आणू दे का?
आताच आला असेल मग.
हम्म?
ढकलून द्यावं.
आता आलं.
कसं बसलंय ते, जागा करून बसलंय ते.
उड्या मारत करत
पण ते हलं नाही कसं?
डबा हे आळ करून बसले ना का.
पोट बी आलं नाही त्याचं काय.
हा, फवारा त्याच्यावर मसलाय काय की?
शांत बसले एकदम.
हा,
इतकं कुठला फवारा कडे?
हे फवारा म्हणजे ते ह्याला काय होत नाही, प्राण्याला काय होत नसतं. या ऍसिड प्रमाण
एवढं मोठा,
बघ किती मोठ्याच्या मोठा वेळो काय.
एवढं मोठा.
संचितला दोरी बांधून देऊ का खेळायला?
तुझ्याकडे ते बायलिंग तार आहे का?
संचित, या पायाला दोरी बांधून देऊ का खेळायला तुला?
ए
<laughs>
आई थोडी राहते आता येतं राहते 4 महिने
बर.
बांधून थोडं राहते एक पाव
कसले मोठ्याच्या मोठ्या आणि काठी.
पावभर किलो, पावभर किलो आणायला.
ओरिजिनल त्याचा किती मोठा आहे ते दिसतंय वर.
ते थोडं खाली हे करायचं आहे जाळे त्या फॅब्रिकेशन वाल्याला उद्या.
त्यानंच नाही
<laughs>
जाळी कशी म्हणजे
खाली खाली जाळी असते ती फुटिंग.
हं?
उडत्या आता बघा, उडत्या.
मेलाय काय तो? टॅची झाल्यासारखा झाला.
नाही,
कसलं मोठं ते जात ते का
लयच मोठा आहे ते.
कसला मोठा आहे.
मला तर नाही वाटली भीती.
ते तिकडे
हो, कसली मोठी झेप घेतोय उडी.
हो. आत बसते काय त्यात?
तेव्हा तिथे हे गेला.
गेलं का बाहेर?
हे काढत काय हे बसेल ना पुन्हा.
आत बसलं तिकडे बाहेर, गेटच्या बाहेर काढ कोरड्यात.
ते कुठं पळत आहे आता काय माहित आता. नाही, तिथं काय मध्ये हा पुढे तिथं त्याच्या पुढे आहे तिथं. तिथंच आहे, तिथंच.
तिथंच आहे, तिथंच आहे, तेवढ्यातच आहे.
पुढे जाईल बाहेर. तो तिकडं आला.
हो, एक इकडं आला.
लय लांब पळतोय,
लय मोठा आहे.
मोठे मोठे उड्या मारतोय. ओ यो,
अरे अरे, किती मोठं वर येईल,
वर येईल, वर येईल.
लय जोरात पळतोय. हा,
कसलं फुगलाय मोठ्याच्या मोठा.
वर नाही.
लय जोरात पळतोय ते.
वर येईल.
कुठे?
हे काय
लय मोठं टांग आहे हे, उडी लय मोठी मारते संजय मारते.
काय नाही करत ते.
कसल्या मोठ्याच्या मोठ्या उड्या
तुझ्या तिथं तिथं
गेलं की झाडात गेलं पुन्हा.
मारते.
अय्या, निघेल बाहेर.
हा, इथं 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 तोंड दिसते.
हम्म.
जरा पुढे गेल.
होय हो, कसले उड्या मारते. आहे का?
आ जाग.
गेला कुठं तर. कसला मोठाच्या मोठा बेडूक होता ना, मज्जा आली बघायला.
हा. हे का, हे एक मोठा मोठा बेडूक होता बघा. पहिला कुठं होता सांगू का?
दाखवलं की मी, राहू दे.
गेला ते आई मागं.